झालं सगळं बहिणीवरचं प्रेम, राणं वगैरे सगळं दाखवून झालंय का? आता काही निमित्त उरलंय माफी न मागण्याचं?
Rolling action.
नाही नाही आई, तुम्ही चुकीचं समजताय. तुम्ही बघितलं ना माझ्या बहिणीने माझ्यासाठी काय काय केलं, पाहताय ना? आणि तारिणी माझ्यासाठी काहीही करू शकते. हो ना तारिणी?
नाही, पण नको आता, एवढं छान सरप्राईज दिलं, आता कशाला?
तिचं वाक्य आहे. हो ना तारिणी, आता माफी मागणार आहेस ना तू? Rolling and action.
हो ना तारिणी, माफी मागणारच ना तू?
कशाला पण आता एवढं छान सरप्राईज दिलंय मला. हा, राहू दे आता, नको माफी वगैरे काय.
आईला जे हवंय ते होणार. तारिणी माफी मागणार. ना तारिणी?
नाही, चुकी आता नको, राहू दे. मला तर हे माफी वगैरे नकोच होती, पण आता झालं समाधान आईचं. ठीक आहे, माफी मागितलीस ठीक आहे. आणि मी काय माफ करणार आहे, मी मी तर कधीच माफ केलंय. हा, सो आता प्लीज, मी खरंच सांगतोय, झालं गेलं सगळं विसरा आता.
आणि मला त्याच्यासाठी
चला चला चला, पूजा विधीला सुरुवात करूया आपण. चला चला.
हा, जा दोघे जण, निशी युवराज जा.
दोघे जण जा.
चल काव्या.
जा दोघे.
ओके, तोंड करा सगळ्यांनी. पूजा इकडे, पूजेकडे तोंड करा, देवाकडे तोंड करा, देवाकडे तोंड करा सगळ्यांनी.
पूजे देवाकडे देवाकडे फिरा सगळे.
टर्न करा, टर्न करा, टर्न करा, टर्न करा, हात जोडा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.